लांडगेजींनी प्रश्न विचारल्यानंतर मी असं सांगितलेलं होतं की ज्या सोसायटीमध्ये दुकानं केली जातात तिथं सोसायटीची NOC असल्याशिवाय इथून पुढं परवानगी दिली जाणार नाही.
जयंत पाटील मागतायत.
त्याच्यावर नवीन सोसायट्या होणार आहेत तिथला प्रश्न त्या ठिकाणी निकाली निघाला.
हात केलता द्यायचा ना.
आता दुसरा प्रश्न मुनगंटीवार साहेबांनी असा उपस्थित केला की 50,000 तिथं वॉर्ड आहे, जसा उल्लेख आता सन्माननीय सदस्य वरुणजींनी पण केला होता. तर अशा ठिकाणी होणाऱ्या मतदानामध्ये 75% मतदान झालं तर आम्ही ते दुकान त्या ठिकाणी बंद करण्याच्या बद्दलचा निर्णय घेऊ, असं पण त्या बाबतीमध्ये मी सांगितलेलं आहे. अध्यक्ष महोदय, सन्माननीय राहुल कुल साहेबांनी जो प्रश्न उपस्थित केलेला आहे तो खरं परिवहनचा आहे, पण मी आता राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून सांगतोय. खरं तर आपण कितीही असे कायदे त्या ठिकाणी कडक केले तरी त्याच्यातून ठराविक जण म्हणजे आता काही काही ठिकाणी राज्यामध्येच विषय निघाला म्हणून अध्यक्ष महोदय सांगतो, काही राज्यामध्ये दारूबंदीच आहे, पूर्ण दारूबंदी, तरी तिथं मोठ्या प्रमाणावर आजूबाजूच्या राज्यातनं प्रचंड दारू तिथं जाते आणि उलट दारूबंदी केल्यानंतर तिथं तर दारूचा अक्षरशः धुमाकूळ तिथं चालतो. अशा प्रकारची उदाहरणं ही आजूबाजूच्या राज्यांच्या मध्ये आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळाली. तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे, त्याच्या खोलात मी जास्त जात नाही. पण सन्माननीय सदस्य राहुल कुलांनी जे काही मुद्दे इथं उपस्थित केलेले आहेत त्याबद्दल आम्ही सकारात्मक त्या ठिकाणी विचार करू. सरकार दारू वाढावी वगैरे आमचा अजिबात म्हणजे दारू पिणाऱ्यांची संख्या वाढावी असं आमची भूमिका त्या ठिकाणी नाहीये. पण अध्यक्ष महोदय, मधल्या काळामध्ये मी बघितलं आपल्या इथं दारूच्या बद्दल कुठलेही निर्णय घेतले तर मागच्या वेळेस आपल्या इथं दारूचे दर जास्त होते, त्यावेळेस काही काही लोक दिल्लीला जायची आणि येताना विमानातनं तिकडं दारू स्वस्त मिळते किंवा त्या ड्युटी शॉपमध्ये दारू स्वस्त मिळते, त्या विमानतळातनंच बाहेर निघताना प्रत्येकाच्या हातात 2-2 4-4 बाटल्या असायच्या. त्याच्यानंतरच्या काळामध्ये आपण काही त्याच्यात बदल केलेत, अशा वेगवेगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. परंतु एकंदरीतच या लक्षवेधीच्या निमित्तानं साधारण दोन्ही बाजूच्या सन्माननीय सदस्यांचा काय कौल आहे किंवा काय मत आहे ते जाणून घेतल्यानंतर याच्यामध्ये काही बदल करून पारदर्शकता आणण्याचं काम आणि लोकांच्या अडचणी याच्यातनं कशा कमी होतील त्याबद्दलचं काम मी माझ्या विभागाकडनं करीन.
भास्करराव.